हंड्रेड पर्सेंट लोन तुम्हाला इथं भेटून जाऊ शकतं. तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला ही गाडी होऊन जाईल.
झिरो डाऊन पेमेंटवरती सुद्धा गाडी तुम्ही घेऊ शकता. मार्केटमध्ये मोस्ट डिमांडिंग ऑटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये डिझेल गाडी आहे बरं का ही. ओके, सीएनजी मध्ये तीन लाख पंच्याहत्तर हजार पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे.
पेट्रोल आहे, सी एन जी आहे, डिझेल आहे.
साडेसहा लाखामध्ये डिझेल गाडी आहे,
ही पण तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायची. हिला पण तुम्हाला फुल लोन होऊन जातं.
होऊन जाईल. ओके मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal Vidhate, माझ्यासोबत जोडले गेले आहेत महावीर कार क्रून राजेश सर. सर खूप खूप स्वागत आहे, कसे आहात?
नमस्कार.
तर विषय असा आहे की आता सध्या जर पाहिलं तर नोव्हेंबर महिना आहे, पण सरांनी सांगितलं की इयर एंड धमाका आपल्याला चालू करायचा, त्यामुळे न्यू कारवरती तुम्ही भरपूर डिस्काउंट आता शोरूममध्ये पाहत असाल, बट यूज कारमध्ये तुम्हाला धमाका म्हणजे एकदम जबरदस्त प्राइसिंगमध्ये गाड्या भेटणार आहे. राजेश सर, काय प्राइसिंग आहे आणि काय ऑफर आहे जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा.
आपण प्रत्येक व्हिडिओला आपल्या आता मिलियनमध्ये व्ह्यूज जातात आहे, कारण लोकांना माहिती आहे की ते आपण गाड्या स्वस्त दिलेल्या आहेत.
बरोबर
मागचा पण आर्टिकाचा व्हिडिओ बऱ्याच जणांनी कमेंट केला, सी एन जी होती गाडी, चांगली होती, नेक्स्ट डेला सो सकाळी सकाळी कॅशमध्ये गाडी गेली.
बरोबर, ओके
तर अशाच गाड्या तुम्हाला चांगल्या किमतीमध्ये आणि चांगल्या गाड्या द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. त्यातल्याच बऱ्याच अशा गाड्या आहेत की ज्या रेटमध्ये आहेत, चांगल्या आहेत, सर्टिफाईड आहेत, वॉरंटीसोबत सगळ्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, लोन
तर लोनसुद्धा लोन फुल अवेलेबल होऊ शकतं. तुमचं प्रोफाईल चांगला असेल, सिबिल चांगला असेल तर हंड्रेड पर्सेंट लोन तुम्हाला इथं भेटून जाऊ शकतं.
येस
तर बघूया आपण.
चालते. सो पहिलाच धमाका आपण करूया. I twenty गाडी तुम्ही पाहू शकता, व्हाईट कलरमध्ये एकदम अनटच गाडी आहे आणि प्राइसिंगमध्ये ना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला या प्राइसिंगमध्ये I twenty भेटणार नाही. एम एच बारा पासिंगमध्ये. सर काय बेस्ट डील आहे?
पंधराची गाडी आहे, स्पोर्ट्स आहे, व्हाईट कलरमध्ये, पुणा पासिंगमध्ये, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस लावली आहे भरपूर, पण कट टू कट प्राईजमध्ये तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला ही गाडी होऊन जाईल. लोनसुद्धा भरपूर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.
तीन लाख पंच्याहत्तर हजार, चार लाख रुपये लोन सुद्धा याच्यावरती होऊन जाईल का? सिबिल स्कोअर चांगला असेल ना तुमचं सातशे पन्नास प्लस, झिरो डाऊन पेमेंटवरती सुद्धा गाडी तुम्ही घेऊ शकता. पुढची टियागो,
टियागो डिझेल आहे, दोन हजार सतराची आहे, सिल्वर कलर आहे, सिंगल ओनर आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे.
क्या बात आहे.
ही गाडी पण तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये देऊन टाकू.
चला तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये डिझेल गाडी आहे बरं का ही. ॲव्हरेज देखील तुम्हाला वीस प्लस या गाडीमध्ये भेटणार आहे. Then पुढची टियागो,
पुढची टियागो पण सतराची आहे.
बर
ही exact top top end model automatic आहे. ज्यांना ॲटो पाहिजे त्यांच्यासाठी गाडी आहे.
ऑटोमॅटिक गिअरबॉक्स.
पुणा पासिंग आहे. हा कलर पण चांगला आहे. ही पण गाडी आपल्याला तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायची आहे.
चल, तीन लाख पंच्याहत्तर हजार, पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे. सो then पुढची टियागो.
बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट सी एन जीसाठी सगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत आपल्याकडे. पेट्रोल आहे, सी एन जी आहे, डिझेल आहे.
ओके, सी एन जीमध्ये.
ही सी एन जीमध्ये दोन हजार सोळाची टॉप एंड मॉडेल आहे.
बर,
टायर बिअर नवीन आहे, सिंगल ओनर आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. ही पण तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायची. हिला पण तुम्हाला फुल लोन होऊन जातं.
होऊन जाईल. ओके, बाहेरून सी एन जी बसवलेला आहे. त्यानंतर अजून देखील भरपूर गाड्या आहेत. सर, बलेनोची बेस्ट प्राइस देऊन टाका बरं, मार्केटमध्ये भरपूर मागणी आहे गाडीची.
बलेनो एकोणीसची आहे.
दोन हजार एकोणीसची अल्फा
Zeta Zeta button start आहे, सिंगल ओनर आहे, पुणा पासिंग आहे, चांगल्या वेल मेंटेन गाडी आहे.
Zeta model. Okay,
ही फक्त पाच लाख नव्याण्णव हजार रुपयाला द्यायची आहे.
चला, पाच लाख नव्याण्णव हजार, पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार.
पेट्रोल मॅन्युअलमध्ये top end model.
okay, Then पुढची आहे सियाज डिझेलमध्ये सर.
सिया डिझेलमध्ये पुणा पासिंगमध्ये गाडी आहे. सिल्वर कलरमध्ये टॉप अँड बटन स्टार्ट गाडी आहे. ही गाडी साडेसहा लाख रुपयाला द्यायची.
साडेसहा लाख रुपये, दोन हजार सतराची आणि हे Z D I model.
साडे सतराची Zeta Zeta model, button start वगैरे याच्यावर.
Okay, चालतंय. बाय the way, यांच्याकडे ना हा पंधरा बारा एक ट्रक देखील आहे बरं का टाटाचा, जो की कधीच आहे सर?
तो बावीसचा आहे.
बावीसचा आहे. सो त्याच्यासाठी देखील तुम्ही जर कोणाला घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, स्क्रीनवरती नंबर आहे. अं, पुढची.
ही झेड डी आहे, सियाजच आहे.
ओके,
दोन हजार पंधराची button start top end model गाडी आहे डिझेलमध्ये. ही पण गाडी आपल्याला साडेपाच लाख रुपयात द्यायची.
साडेपाच लाखामध्ये डिझेल गाडी. Then अजून एक चांगली डील तुमच्यासाठी आणलेली आहे नेक्सॉन, जे की सेफेस्ट कार आहे भारतातली.
नेक्सॉन दोन हजार अठराची पुणा पासिंग सिंगल ओनर डिझेल गाडी आहे.
ओके,
ही गाडी साडेसहा लाख रुपयात देऊ,
साडेसहा लाखामध्ये डिझेल गाडी आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता, मॅन्युअल आणि हे एक्स एम मॉडेल असणार आहे.
एक्सएम मॉडेल डिझेलमध्ये.
चालते. पुढची बेस्ट प्राइसमध्ये
पुढची गाडी दोन हजार चौदाची झेस्ट आहे, सिंगल ओनर पुणा पासिंगमध्ये डिझेल गाडी आहे.
तर काय बेस्ट दिले सर?
ही द्यायची तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला.
तीन लाख पंच्याऐंशी हजार, झेस्ट डिझेलमध्ये असणार आहे. आता महावीर कार्समध्ये आलोय आणि नॅनो नाहीये असं कधी होईल का? तर व्हाईट कलरमध्ये नॅनो आणलेली आहे सर आणि ते सुद्धा ट्विस्ट मॉडेल आहे.
लय शोधून शोधून नॅनो आणली बाबा, एकच राहिली आहे बरेच.
सो हे नॅनोचं ट्विस्ट मॉडेल असणार आहे. तर अं, काय डिटेल आहे सर?
नॅनो ही दोन हजार पंधराची गाडी आहे, पेट्रोल, सेहेचाळीस हजार किलोमीटर चाललेली, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, ॲटोमॅटिक नेक्स्ट जनरेशनवाली.
बरं,
ही द्यायची आपल्याला एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाला.
ओके, एक लाख पंच्याण्णव हजार, पॉवर स्टेअरिंग असणार आहे. ओके, चला, आतमध्ये देखील अजून स्टॉक आहे, तो पाहूया आपण. सीएनजी मध्ये नॅनो, क्या बात आहे.
सी एन जीमध्ये दोन हजार पंधराची गाडी आहे,
कंपनी फिटेड आहे.
कंपनी फिटेड आहे, तीन सिलेंडर आता दिला.
ओके,
गाडी सेकंड ओनर आहे, फक्त चोवीस हजार किलोमीटर चालली आहे. ही गाडी द्यायची एक लाख पंचावन्न हजार रुपयामध्ये.
एक लाख पंचावन्न हजार. Nano okay, company fitted C N जीमध्ये गाडी आहे.
lakh सव्वा लाख लोन सुद्धा होऊन जाईल हिला. ॲव्हरेज भयंकर.
सो नॅनो, then he I twenty तीन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये. सो या गाडीसाठी तुम्ही नक्कीच येऊ शकता. बाकी सर अगेन आपला टाटा ती टियागो राहिलेली, ही काय डिटेल आहे?
टॅगो आहे दोन हजार सतराची एक्झेड गाडी, अठ्ठावन्न हजार किलोमीटर चालली आहे. पेट्रोल इंजिनमध्ये दोन हजार सतराची गाडी. ही गाडी आपल्याला द्यायची तीन लाख पासष्ट हजार रुपयामध्ये.
तीन लाख पासष्ट हजार. Okay, then Kwid,
Kwid आहे गाडी, फक्त चौदा हजार किलोमीटर चालली आहे.
क्या बात, दोन हजार बावीस
बावीसची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, डॉक्टर ओन गाडी आहे, वेल म्हणजे शोरूम पीस आहे. ही गाडी द्यायची आहे ॲटोमॅटिकमध्ये, टॉप एंड मॉडेल आहे, साडेचार लाख रुपयामध्ये.
ही ॲटोमॅटिकमध्ये. ओके, साडेचार लाख, नवीची किंमत ऑलमोस्ट साडेसात लाखाच्या आठ लाखाच्या आसपास.
आठ लाख रुपये, आठ लाखाच्या आसपास आहे.
ओके, सो एम एच बारा पासिंगमध्ये. पुढची टियागो.
पुढची टॅगो आहे दोन हजार वीसची ग्रे कलरमध्ये. ही गाडी पुन्हा पासिंग आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे.
ओके,
ही गाडी आपल्याला द्यायची आहे साडेपाच लाख रुपयामध्ये मॅन्युअलमध्ये एक्झॅक्ट.
साडेपाच मॅन्युअलमध्ये असणार ही गाडी. ओके, पुढची वॅगनार.
पुढची वॅगनॉर दोन हजार सोळाची गाडी आहे. ही ॲटोमॅटिकमध्ये एकोणसत्तर हजार किलोमीटर चालली आहे, तीन लाख पासष्ट हजार रुपयात द्यायची.
ओके, तीन लाख पासष्ट हजारमध्ये ही गाडी तुम्हाला होऊन जाईल. मागे अजून दोन गाड्या आहेत. पुढची I twenty sir.
He I twenty दोन हजार सतराची आहे, सिंगल ओनर आहे, स्पोर्ट्स व्हर्जन आहे, रेड कलरमध्ये, पुन्हा पासिंगमध्ये, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, साडेपाच लाख रुपयात द्यायची.
Okay, साडेपाच लाख रुपये, दोन हजार सतराचं मॉडेल आहे आणि हे स्पोर्ट्स असणार आहे सर मॉडेल. ओके, पुढची I ten.
हो. I ten दोन हजार अकराची सिंगल ओनर ग्रे कलरमधली गाडी आहे. ही दोन लाख चाळीस हजार रुपयात द्यायची.
चलो, दोन लाख चाळीस हजारमध्ये ही गाडी आहे. Then अजून एक चांगली डील मी तुम्हाला देतो, जे की मार्केटमध्ये मोस्ट डिमांडिंग झेस्ट टाटाची आणि हे एक्स एम मॉडेल आहे. सो काय डील आहे सर?
पेट्रोल एक्स एम आहे, ग्रे कलरमध्ये, एम एस सोळामध्ये, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. फक्त दोन लाख नव्याण्णव हजारमध्ये हिला पण लोन अवेलेबल होऊन जाईल. दोन हजार चौदाची गाडी आहे.
दोन हजार चौदाची दोन लाख नव्याण्णव हजारामध्ये झेस्ट आहे एम एस सोळा पासिंगमध्ये. पुढची सेलेरिओ सर.
सेलेरिओ दोन हजार पंधराची गाडी आहे, ॲटोमॅटिक व्ही एक्स आहे, गाडी पुन्हा पासिंग आहे. ही गाडी आपल्याला द्यायची आहे तीन लाख चाळीस हजार रुपयाला.
तीन लाख चाळीस हजार, ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये. तो आतमध्ये देखील अजून गाड्या आहेत, त्या आपण कव्हर करूया. X V sir.
X V दोन हजार पंधराची डब्ल्यू टेन आहे, डिझेलमध्ये विथ सनरूफ, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे.
बर,
ही गाडी आपल्याला द्यायची आहे साडेआठ लाख रुपयामध्ये,
साडेआठ लाखामध्ये मॅन्युअल असणार ही गाडी, विथ सनरूफ तुम्हाला ही गाडी भेटणार आहे.
मॅन्युअल सनरूफ.
पुढची
बीट डिझेलमध्ये दोन हजार बाराची गाडी आहे, गाडी सिंगल ओनर, पुणा पासिंगमध्ये.
बर
ही गाडी द्यायची एक लाख पासष्ट हजारामध्ये.
एक लाख पासष्ट हजार. डिझेल गाडी आहे बरं का, ब्लॅक कलरमध्ये. तुम्हाला ॲव्हरेज आहे ना जवळपास सिटीमध्येच वीस बावीसचं ॲव्हरेज भेटून जाईल आणि गाडीची ड्रायव्हिंगसुद्धा चांगली आहे. सो नक्की तुम्ही या गाडीचा विचार करू शकता. Swift sir?
चौदाची स्विफ्ट आहे, सिंगल ओनर आहे, सिल्वर कलरमध्ये, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, पेट्रोल इंजिनमध्ये.
बरं,
ही गाडी साडेतीन लाख रुपयात द्यायची.
चला, साडेतीन लाखामध्ये. अं, पुढची आहे ना सर?
इनोवा आहे दोन हजार आठची, सेवन सीटरमध्ये, डिझेल इंजिन आहे, जी मॉडेल आहे. ही गाडी पुणा पासिंगमध्ये, ही गाडी द्यायची सव्वा तीन लाख रुपयात.
सव्वा तीन लाख, डिझेलमध्ये असणार आहे.
डिझेलमध्ये.
अं, पुढची मांझा आहे तुम्हाला.
पुढची मांझा आहे दोन हजार अकराची, diesel, E Line model, top end model आहे, पुणा पासिंग, सिंगल ओनरमध्ये.
ओके
गाडी एक लाख पासष्ट हजार रुपयाला देऊन टाकू.
ओके एक लाख पासष्ट हजारामध्ये अं, ही टॉप वेरियंट असणार आहे.
टॉप वेरियंट आहे.
ओके, मांझाचं. तर मित्रांनो, असा काय जो स्टॉक आहे हा तुम्हाला महावीर कार्समध्ये उपलब्ध आहे. तर इयर एंड सरांनी सेल जो आहे तो इथे चालू केलेला आहे. नक्की व्हिजिट करा, स्क्रीनवरती नंबर आहे. बाकी सर, दोन शब्द प्रेक्षकांसाठी.
तर मित्रांनो, नेहमीच तुम्ही आम्हाला प्रेम दिलं आहे, बरेच वर्ष आपण व्हिडिओ करतोय आणि तुम्ही विश्वास ठेवला आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि असंच आम्हाला अ, सहकार्य करत राहा आणि महावीर कारला तुम्ही नक्की व्हिजिट करा.